केला वास नाही नासे ठाई. विठ्ठल विठ्ठल. महाराज पहा, आपण ज्याचा वास करतो त्याच्या ठिकाणी नाशाची भीती राहत नाही. की ज्याचा वास केला त्याच्या ठिकाणी नाशाची भीती नाही आणि त्याच्यापासून हालचाल म्हणजे आपल्यातला ओझ तो त्याच्या अंगावर घेतो. हे कसं तर महाराज पहा, एक खूप गोड दृष्टांत आहे, तुम्हाला सांगतो. व्यंजन करा. विठ्ठल विठ्ठल.
रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर मजेतच राहा. आणि आज आहे अखंड हरिनाम सप्त्याचा दिवस दुसरा आणि आज आपल्याकडे kirtan आहे. swarup maharaj palekar यांचं kirtan आहे आणि जे माझे बालमित्र आहेत, म्हणजे लहानपणापासून माझा मित्र आहे तो, आणि त्याचा आज kirtan आहे, त्यासाठी खास मी सुद्धा तयार झालो. आणि आज त्याला बघणारे भरपूर वर्षानंतर मिळणार सुद्धा आहे आणि त्याचं kirtan पहिल्यांदा ऐकणार आहे मी. माझ्यासाठी सुद्धा खूप एक नवीन गोष्ट आहे आणि सपोर्ट तर केलंच पाहिजे. तर लगेच जाऊयात मंदिरामध्ये आणि प्रवचनाचा व्हिडिओ पोहोचला असेल तुमच्यापर्यंत तर अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा आणि सपोर्टसुद्धा तेवढंच करत राहा. म्हणजे करताय तुम्ही सपोर्ट, पण पुढे करत राहा, कारण तुमची सपोर्टचीच गरज आहे. तर जाऊयात पुढे. रामकृष्ण हरी.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमाईवर, बाप रखुमाईवर, बाप रखुमाई.
दुसरी चरण संतांच्या त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. श्री गुरुचरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी. बरनउँ रघुबर बिमल जसु जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार. ज्ञान शांति ज्ञानमूर्तिं साक्षात प्रेम मूर्तिनं नामदेव दयामूर्तिं नाथं वंदे पुनः पुनः. वैराग्यासी परमूर्तिं देहु क्षेत्र निवासिनं तुकाराम महाराष्ट्रं भक्तराज चतुष्टकम. ओम नमो ज्ञानेश्वरा. शिवलिंगाची दररोज पूजा करायची, परंतु काय झालं, ते मांस विकायचे आणि जो जिथला पुजारी होता, शिवलिंगाचा जो पुजारी होता, तो त्यांना आत येऊ देत नसे, कारण ते त्यांची कुळ जाती ही खालच्या जातीची होती. परंतु एक दिवस असा घडला की त्यांनी भगवंताला भोजनास मांस आणले, देवापुढे ठेवला, प्रसाद ग्रहण करा असं देवाला सांगितले. भगवान शिव हे आनंदाने मांस खात होते आणि तेवढ्याच वेळात तेथे तो पुजारी काही नोकरास चाकरास घेऊन आला. त्याला बाहेर हाकलले, बाहेर नेऊन खूप मारले आणि इकडे देवाला येऊन माफी मागू लागला. परंतु देवाने त्याला साक्षात्कार दिला आणि सांगितलं की तू आता बघ. तेवढ्यात देवानं आपला वायू बाहेर सोडला आणि म्हणजे बेशुद्ध झालेला कनप्पा पुन्हा जागा झाला आणि पुन्हा मांस घेऊन पुन्हा देवाला नैवेद्य द्यायला आला. देव पुन्हा खायला लागले, परंतु काय झालं, तेवढ्या देवाच्या डोळ्यातून अश्रू यायला. अश्रू आल्यानंतर मग कनप्पाने हाताने पुसले, फडक्याने पुसले, अश्रू काही थांबना. नंतर ते साधे अश्रू रक्ताच्या अश्रूमध्ये बदलले.
मग कन्नप्पा काय म्हटला, देवा तुमचा तर डोळा खराब झाला, आता माझ्याकडे आहे ना, मी एक डोळा देतो. मग तो एक डोळा घेतला, बाणाला काढला आणि मला देवाच्या डोळ्याला लावला. कारण ते शिवलिंग मोठं होतं, त्यांना डोळे मध्ये सोंडीसारखा आकार, खूप सुंदर असं शिवलिंग होतं आणि त्याला डोळा लावला. आता पुन्हा काय झालं, देवाचा दुसऱ्या डोळ्यातून रक्त यायला लागले. आता कन्नप्पा म्हणाला, देवा आता काय करू, आता दुसरा डोळा सुद्धा कापायला लागला. पण तेवढ्यात त्यांच्या लक्षात आले, आता जर हा डोळा काढला तर देवाचा डोळा कुठं आहे हे कसं समजणार. मग त्यांनी काय केलं तर बाण एका हातात घेतला आणि आपला जो अंगठा आहे पायाचा तो देवाच्या डोळ्यावर ठेवला आणि बाणातून आपला डोळा काढून देवाला लावला. तेवढ्यात त्यांची पत्नी आली आणि तेवढ्यात देवाने साक्षात्कार दिला. पार्वती मातेचा साक्षात्कार मिळाला आणि देवाने सांगितलं की तू आता निजधामाला जाशील, तू आता निजधामाला जाशील, बरोबर आहे. परंतु त्यांची पत्नी काय म्हणाली, आता ह्यांच्या सेवेत मी पण रुजू आहे, मग मी इथे एकटी राहून काय करणार. तेव्हा पार्वती माता म्हणाल्या की तुम्ही पण यांच्यासोबत निजधामाला जाणार. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय, ज्याच्या पायाचा वास केला त्याच्या ठिकाणी नाशाची भीती नाही, म्हणून ते निजधामाला गेले. म्हणजे त्यांना कोणतीच हालचाल करण्याची गरज नाही. तेच महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात. मग आज या दरबारामध्ये आपण जमलो आहोत, तर या कीर्तनाच्या माध्यमातून का होईना आपण या भगवान श्रीकृष्ण परमात्माचं, पांडुरंगाचं, विठ्ठलाचं नामस्मरण करूया. एकदा सर्वांनी हात वर करा, सर्वांनी टाईट हात वर करा. टाळीचं सुद्धा महत्व आहे. महाराज हृदय विकार जातो टाळी वाजवल्यानं.
रखुमाई
महाराज कृष्ण जन्माच्या वेळी साऱ्या विश्वात शांतता, आनंद व उल्हासाचे वातावरण होते. आकाशात शुभस्थानी असणारे तारे विलक्षण होऊन तेजाने चमकत होते. साऱ्या दिशा रम्य बनल्या होत्या. नद्यातील पाणी स्वच्छ पाणी भरून वाहत होते. ठिकठिकाणच्या तळ्यांमध्ये कमल पुष्पाचे ताटवे फुलले होते. झाडं वृक्ष वाकली होती आणि त्या वृक्षांच्या फळाफुलांच्या सुगंधास पक्ष्यांच्या गोड किलबिलाटाची जोड मिळाल्याने साऱ्या विश्वात एक रमणीयता व सौंदर्य प्राप्त झाले होते. आणि महाराज आकाशातून गंधर्व आणि अप्सरा नाच गाण्याचा जल्लोष करत होत्या. अशा ठिकाणी रात्री 12 वाजता भगवंताचा जन्म झाला. बरोबर. तेव्हा अष्टमीचा दिवस होता, तरी सुद्धा चंद्र हा पूर्ण तेजाने चमकत होता. आणि अशा पद्धतीने भगवंताचा जन्म झाला. तेव्हा म्हणजे तेव्हा वासुदेवांनी पाहिले की या नवजात बालकास चार हात आहेत. या नवजात बालकास चार हात आहेत. शंख, चक्र, गदा, पद्म हे चारही हातांमध्ये धारण केलेले असे वासुदेवांनी पाहिले. असे वासुदेवांनी पाहिले. पुढे काय झाले तर महाराज भगवंतांनी सांगितले की मला नंदाच्या घरी नेऊन सोडा. नंदाच्या घराला मजनी गोकुळाला. महाराज सांगितल्याप्रमाणे नंदाच्या घरी नेले. अशाप्रमाणे भगवंताची कहाणी आपण ऐकत आलो. पण महाराज भगवंताच्या देहाचं जे विस्तार रूपाने मधुराष्टकात वल्लभाचार्यांनी खूप गोड वर्णन केलेलं आहे. ते काय म्हणतात? अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयम मधुरम चरितम मधुरम मधुराधिपतेरखिलम मधुरम. वल्लभाचार्य म्हणतात कि श्री मधुराधिपति का सब कुछ मधुर है. उनके अधर मधुर है, मुख मधुर है, नेत्र मधुर है, वस्त्र मधुर है, अंगभंगी मधुर है. आणखी काय म्हणतात? वेणुर्मधुरो रेणुर्मधुर पाणिर्मधुर पादो मधुर. झालेली सेवा ही भगवान श्रीकृष्णाच्या चरणी, तसेच बाबा असतील, आलेले सर्व टाळकरी माळकरी श्रोते मंडळी सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन सेवेला पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. टाळी वाजवा टाळी.
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.